मुंबईतील वाढती लोकसंख्या आणि वाढत्या प्रवासाच्या आवश्यकतांचा विचार करता पनवेल-कर्जत रेल्वे मार्गाचा प्रकल्प लवकरच पूर्ण होणार आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळाच्या मुंबई नागरी परिवहन प्रकल्प 3 अंतर्गत पनवेल ते कर्जतपर्यंत दुहेरी रेल्वे मार्ग तयार केला जात आहे. सध्याच्या घडीला या प्रकल्पाचे 67% काम पूर्ण झाले आहे आणि उर्वरित काम डिसेंबर 2025पर्यंत पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. या प्रकल्पाला 2018मध्ये मंजुरी मिळाली होती. 56.82 हेक्टर खाजगी जमीन आणि 4.4 हेक्टर सरकारी जमीन संपादित केली आहे. 9.13 हेक्टर वनजमिनीच्या हस्तांतरणाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. प्रकल्पासाठी सुमारे 2 दशलक्ष घनमीटर मातीचा भराव पूर्ण झाला आहे. या प्रकल्पाअंतर्गत 3 प्रमुख बोगद्यांचे बांधकाम सुरू आहे. नढाल बोगद्यास 219 मीटर, किरवली बोगद्यास 300 मीटर आणि वावरले बोगद्यास 2625 मीटर लांबीचा बोगदा बनवण्यात येत आहे. तसेच 47 पुलांपैकी 29 छोटे आणि 6 मोठे पूल तयार झालेले आहेत. प्रमुख उड्डाणपुलांमध्ये मोहापे आणि किरवली येथील 4 पुलांचं काम पूर्ण झालेलं आहे. पनवेल-कर्जत रेल्वे मार्गावर 5 स्थानकांची कामे सुरू आहेत. पनवेल चौक, मोहापे, चिखले आणि कर्जत स्थानकांच्या इमारतींचं काम प्रगतीपथावर असून फलाट आणि पादचारी पूल यांचे नियोजन करण्यात आले आहे. या प्रकल्पाच्या पूर्ण होण्यानंतर मुंबई महानगराशी जोडणारा आणखीन एक महत्त्वाचा मार्ग तयार होईल आणि यामुळे प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होईल आणि स्थानिक आर्थिक विकासाला चालना मिळेल, अशी अपेक्षा MRVCचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक सुभाषचंद्र गुप्ता यांनी व्यक्त केली आहे. Aapla Maharashtra Digital ही एकमेव वाहिनी आहे जी रेल्वे प्रवाशांच्या बातम्या सातत्यानं देत असते. तर अशाच बातम्यांसाठी फॉलो, लाईक आणि शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital.